काही प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या चुकीच्या मार्गदर्शनामुळे मराठा आरक्षण रखडले असा आरोप शिवसेना खासदार Rahul Shewale यांनी केला आणि जुन्या सरकारसोबत या अधिकाऱ्याचे अजूनही संबंध आहेत असा आरोपही शेवाळे यांनी केलाय. त्यामुळे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे लवकरच प्रशासकीय अधिकाऱ्याची दखल घेतील आणि त्यांनी संभाजीराजेंच्या आंदोलनाला पाठिंबा देखील जाहीर केला. त्यांच्याशी या संदर्भात संवाद साधला आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांनी.
काय नेमकी भूमिका आहे? कारण सरकारच्या विरोधात हा आंदोलन आहे. सरकार तुमचं आहे, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री शिवसेनेचे आहे, इकडे संभाजीराजे बसले आहे. हा एक मोठा कुठे ना कुठे तुमच्यासाठी एक इकडे आर तिकडे वीर सारखी परिस्थिती झाली आहे.
नाही, आदरणीय छत्रपती संभाजीराजेंच्या ज्या मागण्या आहेत त्या न्याय मागण्या आहेत आणि राज्य सरकारने निश्चित स्वरूपात त्या संदर्भातला निर्णय घेतला पाहिजे. म्हणून आता सकाळीच शिवसेना नेते पर्यावरण मंत्री आदरणीय आदित्य साहेबांशी चर्चा केली. आदित्य साहेब पण मुख्यमंत्र्यांबरोबर आज चर्चा करत आणि आजच्या आज लवकरात लवकर या संदर्भातला निर्णय होईल, कारण राजेंच्या तब्येतीच्या दृष्टिकोनातून पण हा लवकर निर्णय होणं अप-, अपेक्षित आहे आणि मला संपूर्णतः विश्वास आहे मुख्यमंत्री साहेब या संदर्भातला लवकर निर्णय घेतील.
याआधी मराठा आरक्षणाच्या बाबतीत सरकारनेही फार गंभीरतेने घेतलं, सर्वोच्च न्यायालयामध्ये लढाई लढली, पण ती कुठे ना कुठे अडचणीत आली आणि सर्वोच्च न्यायालयाने ती रद्द केली आहे. या ठिकाणी असं वाटतं की सरकार सरकार गंभीर नाही असाही आरोप वारंवार मराठा समाजाकडून लावला जातो.
नाही नाही सरकार गंभीर आहे आहे, पण काही जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते झारीतले शुक्राचार्य आहेत आणि त्याच्यामुळे हा सर्व दिरंगाई होतात आणि हा संपूर्ण प्रश्न वेळोवेळी उपस्थित होतो. तर या जे प्रशासकीय अधिकारी आहे यांचा सल्ला न घेता आता सगळ्यांनी वैयक्तिकरित्या स्वतः स्वतः सल्ला घेतला तर ह्यातला मार्ग निघेल हा मला असा विश्वास वाटतो. कारण काही दोन तीन अधिकाऱ्यांच्या मिसगाईडमुळे ह्या सर्व गोष्टी नेहमीच उद्भवत असतात. कारण छत्रपती संभाजीराजांनी यापूर्वी पण हे प्रश्न मार्गी लावत या दृष्टिकोनातून सरकारला विनंती केली होती, परंतु वारंवार त्यात दिरंगाई होते. याचं कारण काही प्रशासकीय अधिकारी आहेत. तर या संदर्भात पण मुख्यमंत्री साहेब दखल घेतील आणि समाजाला न्याय देण्याकरता लवकरात लवकर निर्णय घेतील.
सरकार तुमचं आहे आणि अधिकाऱ्याला बदलण्याचा अधिकारही मुख्यमंत्र्यांकडे आहे, मग अशा वेळीच जुन्याच सरकारच्या अधिकाऱ्यांचा हा एक या ठिकाणी सापळा आहे असं मानलं जाईल?
बरोबर आहे, आपण बोलले ते उल्लेख केला योग्य हे केला. काही जुने अधिकारी आहेत ते जुन्या सरकारशी कटिबद्ध आहेत, त्यांच्या त्यांची लॉयल्टी दाखवत आहेत आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी समाजात आणि सरकारमध्ये एक विस्तृत निर्माण व्हावं हा एक काही जणांचा प्रयत्न आहे. परंतु माननीय मुख्यमंत्री साहेबांना या सर्व गोष्टी आता कळून आलेल्या आहेत आणि मला विश्वास आहे माननीय मुख्यमंत्री साहेब लवकरच आज या संदर्भातला निर्णय घेतील.
शेवटचा प्रश्न, गेल्या दोन वर्षापासून सरकार चालत आहे, अशा अधिकाऱ्यांना आतापर्यंत का हटवलं नाही हा एक प्रश्न आहे.
नाही, असे अधिकारी आता सम ह्या सर्व गोष्टी टप्प्याटप्प्याने कळून येतात. आता संभाजीराजेंशी बरोबर चर्चा करताना पण त्यांनी या गोष्टी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत की काही अधिकारी या संदर्भातलं मिसगाईड करत आहेत. तर राजेंचा जो निरोप आहे तो आता मुख्यमंत्री साहेबांकडे मी घेऊन चाललेला आहे आणि विश्वास आहे की मुख्यमंत्री साहेब या संदर्भातला निर्णय लवकर घेतील.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथसह विनोद राठोड, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.
आणि बातमीनंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतोय. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.